पेढे बनवण्यासाठी लागतो खूप वेळ. श्री स्वामी समर्थ. बघा, बराच वेळेस आपल्याला असं वाटतं पेढे बनवताना वेळ खूप लागेल, नाहीतर परफेक्ट जमतात की नाही, नाहीतर कधी कधी पेढे बनवताना पेढे चिकट होतात. तर आज तसं काहीच होणार नाही आणि एकदम झटपट आपण पेढे बनवणार आहोत. तर पॅनमध्ये एक चमचा तूप गरम केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी दूध घातलेलं आहे. आता दूध थोडंसं गरम झालं की लगेच याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दूध पावडर घालणार आहोत. बघा, दूध पावडरच्या गाठी होतात त्या होऊ नये म्हणून दूध पावडर दुधामध्ये मिक्स करून घातली तरी चालेल, म्हणजे गाठी अजिबात पडणार नाहीत. माझ्यासुद्धा इथे थोड्याशा गाठी पडल्या होत्या, त्या मी मोडून घेतल्या. आणि नंतर अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे, हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे कोकोनट मी आत्ता घातलं ते मी घरीच बनवलेलं आहे. आता अर्धा चमचा वेलची पूड घातली आणि मी थोडंसं केसर गरम दुधामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ते टाकलं. आता तुम्हाला इथे बघा वाटीमध्ये दिसत असेल, एकदम रवा टेक्स्चर इथे दुधाचं झालेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला काही करायचं नाही, फक्त कंटिन्यू मिक्स करायचं आहे. बघा, दूध घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त 12 ते 13 मिनटं आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. मी मध्ये मध्ये गॅसची फ्लेम फुल केली, कधी कधी स्लो केली आणि मिक्स करून घेतलं. 12 ते 13 मिनटामध्ये पूर्ण इथे हे मिश्रण आटण्यास सुरुवात झाली. बघा, आता असं टेक्स्चर झालं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत. मी आता गॅसची फ्लेम स्लो केली, तूप घालून घेतलं आणि पुन्हा मिक्स करणार आहे. आता पुन्हा 2-3 मिनटं मिक्स करायचं आणि या टेक्स्चरला आलं की आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. बघा, एकदम रवा टेक्स्चर झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. फक्त कंटिन्यू मिक्स करायचं, लागू द्यायचं नाही. आता गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरसुद्धा याला मिक्स करायचं नाही तर पॅनच्या हीटमुळे पेढ्यांचा कलर चेंज होण्याची शक्यता असते. आता 10-15 मिनटं याला थंड करून घेतलं आणि थंड केल्यानंतर बघा ते पूर्ण घट्ट झालेलं आहे. आता हे चांगलं घट्ट झालेलं आहे आणि आता आपण याचे पेढे वळून घेणार आहोत. एकदम सॉफ्ट असे याचे पेढे होतात आणि पेढे वळण्यास सुद्धा अजिबात वेळ लागणार नाही. बघा, चांगलं आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता पटपट याचे पेढे बनवूयात. तुम्हाला कुठल्या साईजचे पेढे हवेत, कुठल्या शेपचे हवेत ते तुमच्यावर डिपेंड आहे. बघा, मी पटपट गोल पेढे करून घेतले. सुरुवातीला मी याला प्रसादाच्या बाउलमध्ये ठेवलं होतं, परंतु त्याच्यामध्ये ते खूप काही सुंदर दिसत नव्हते, म्हणून मी इथे माझ्याजवळ पेढ्यांचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवून घेतले. बघा, एकदम झटपट होतात. इथे मी फास्ट केलेलं नाही, स्किप केलेलं नाही. एकदम 3 ते 4 मिनटामध्ये पूर्ण तुमची इथे सगळे जे पेढे आहेत ते वळून होतील. आणि वरतून तुम्हाला पिस्ता, ड्रायफ्रूट्स काय लावायचं असेल ते लावू शकता. आपण टाकलेलं केसर तर त्याच्यामध्ये होतंच, परंतु मी वरतून थोडं थोडं केसर लावून डेकोरेट करून घेतलं. बघा किती सुंदर पेढे तयार झालेले आहेत. आता यांना थोडंसं सेट करून घ्यायचं आणि आपले 15 मिनिटामध्ये पेढे तयार आहेत. काही त्याला वेळ लागत नाही, फक्त दूध पावडरची गाठी पडू द्यायची नाही. बघा यांचं टेक्स्चर किती सुंदर पेढे तयार झालेले आहेत. ते देखील फक्त घरात अवेलेबल असणाऱ्या 3 वस्तूंपासून. तर मी इथे नारळ फोडून त्याचंच इथे डेसिकेटेड कोकोनट करून घेतलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी थंड करायला ठेवलेले पेढे मुलांनी मी इथे दाखवण्याच्या आधीच संपवून टाकलेले आहेत. तर एक पेढा इथे तोडून दाखवते.